सगळ्या गोयकारां मागे मोग योकार हा सूर्यकांत चोडणकर सध्या असा धारगळी जो सर्विस रोड असा त्याच्या साईडी जो मत फ्लायओवर नवीन चालू करतात आणि तेतूर करून लोकांची मागणी असली फ्लायओवर जाऊचा बेगिनच्या बेगीन अपघात जाताले आता विषय असा असा सर्व्हिस रोड सारको क्लीन केल्या न कारण हा जी गर्दी ट्राफिक जाता आणि तेतून करून जे लायटीचे खांबे असले ते लायटीचे खांबे काढले काढल्या उपरांत जे स्क्रू जे असले नट जे असले ते नट बँड असली लोकांची ज्या प्रमाणे लोक गाडी ओवरटेक करतात आणि स्क्रू वेल्या वयतात काहीसे स्क्रू नट जे ते नट बँड झाले गाडयेक लागून आणि ह्या दोन दिसा पहिली एक टू व्हीलर खा खांबे काढले ते नट जे ते नट तसे झाल्या कारणात त्या कळू ना आणि बॅलन्स गेलो आणि पडलो म्हणजे काहीशे गोष्टी घडतात ते असे घडचे नाही जीव आणि जाचे नाही ह्याका लागून स्थानिक जे असतात लक्ष्मण गाव जे असा त्यांच्यानी मागणी केली असा सर्कला की जे लोकांक चलूंक मेळना जनताची चलूंक जाय जन प्रवास खंय तरी वयची आहा गांवांतल्या गांवांत तर त्यांना वचूंक मेळना अशी परिस्थिती आहे धन्यवाद देव बरें करूं सर तुमचे नाव सांगा माझे लक्ष्मण गांवस झालं किती हंगासर आम्ही फ्लायबोर्ड जाता आणि आमकां मातशें हांगासर त्रास जाता पण आमची तक्रार कोणाकडे ना सरकाराकडे ना पंचायतीकडे ना कोणाचेच कडेन ना गरजे पायपां खांबे बी काढलेले असा ते खामे नट असा सगळे असा ते नट घात ते काढू ना आणि त्याच्या वरसून गाडी वत पंचर जातात सायटी लोक येता एक गाडी वयता दोन गाडी वचून पण लोक वचूंक जावंक जाय सुटूंक जाय लोकांक पहाक जाय म्हणून लोक कितें करता गाडय घेत धावतात आणि पांय वाट तर दुकानां आसा सायटीक ते लोक भोंवता पांय वाटेन वतूक मिळत त्यांना सरकारन आमचे ते प्रशास प्रशासनान आमची विनंती करची आणि आमक ह्या धारघड आसा न्ही एक नगर तो कालोजीच्या एरियाचा त्याच्या रस्त्यात दोन गाडी जाल्यार चल मेळना त्याच्यात मोटरसायकल येल पाऊय म्हणून शंभर पडतात कशी धपके देतात त्यांना ही रस्त्याक मातशी सुरणा करची नाजाले गटार असा गटार बांधलेलो असा त्या गटारा वचून लोकांक वचपात तरी चान्स दिवचो नाजाले चलोंक मेळना तेन्ना सरकारान मातशी येऊन पळोवचे आमगे तेंच्या कडेन उपकार मागता आनी आमची तक्रार कसलीच ना पूण आमकां एक सुदरण ह्या आमच्या लोकांची हानी जावची न्हय लोकांची हानी जाली जाय जायचो कोण आमी रावचे न्हय न्ही हो आता विशय जो आसा लोकांक चलूंक मेळना जे गाडयो येतात गाडयेक लागून जो अरुंद रस्तो आसा ताका लागून लोकांक चलूंक मेळना आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी खांबे असतात ते स्क्रू काढलेले आहेत त्या ठिकाणी खांबे असले काढले म्हणजे लाईट ते, ते ना लाईट विसरलो खांबे जे असा नेता लाईट आणि गाडयो जे वातून म्हणतात सरकार महाराष्ट्र पाच ते आठ पासून दिवसान त्यांच्यानी हा पळव आणि त्यांचे किती तरी मेहरबानी करून ताळ जालगडच्या लोकांनी उद्या आमकां आणि आता उदान आता स्टॉफं असा स्टॉफाचे वत गाड्या लागून लोक बरे ढिल दिसतात एक गाडी हो दोन गाडयो काय सुटना ते तरी प्रवासात लांब असतात लांब ते किती करतात आपल्या घरा पाहू जाय म्हणून फाटल्या एकमेकांट मारून करतात आणि गाडयो पडतात आणि तेका लागून खूप लाईट ना तर खूपच लोकांची त्रास जातात त्यांना प्रशासन किती तरी करून आमची मागणी हे लोकांक मातशी वाट करून दिवची गाडी सुटता ती बरी असा प्रशासन फायवट बातला बरो असा आमकां फायदो असा आमक त्याच्यासाठी त्याच्यापासून आमची कांयच तक्रार ना नक्रार की आमकां सरकारान आमकां मदत करची आणि गांवांतल्या लोकांक ती लोक कोणाचो प्राण वळच्या तेजी ती कितीतरी हे घेऊ आणि सुदारणा इतली विनंती असा की हेज्या ह्या गोश्टीक लागून स्वतः प्रशासनाक जर किती दिसत जाईन थंय आणि त्या पळयल्याच्या नंतर आपण बाबा हे कित्याक हे कितें जाता काय असता खरेंच गाडयो दोन सुट्टा काय जावं लोकांक हंग लाी आसा काय ना जावं लोकांची येता वची सोय असता काय ना ही पळोवन प्रशासनान मातशे उपकार करचे आणि धारगडच्या लोकांचे जावं गव्हर्नमेंट करचे लोक आता आसता लो हांगासर एका लोक पणजेसून येता म्हापशासून येता ते म्हणटा की आम्ही पावूक जाय पावूक जाय म्हणटकच ते नेटात एका वेगळ्या सायड मारता आणि हे करतात तेन्ना आजून कोणाचो किरकोळ जाल्ले आसा अपघात पण तेचे हे कोणाचो वायट हे जाल्लो ना तेन्ना तो जायचो रोवचो नये आमी अशे पद्दतीन आमच्या गव्हर्नमेंटा कडेन जावं प्रशासनाकडे आमची इतकी विनंती असा की हो वाट तरी आमच्या फक्त चलपाक वाट तरी आमकां दिवची अशी आमची विनंती असा